नमस्कार मंडळी, या मे महिन्यात 14 तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. 14 मे 2025 पासून 1 जून 2026 पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीत 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा जो बदल आहे हा साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमधून गोचर भ्रमण सुद्धा करतो. याही वेळेला गुरुग्रहाचं 18 ऑक्टोबर 2025 पासून 5 डिसेंबर 2025 या काळात मिथुन राशीमधून बाहेर पडून गुरुग्रह कर्क राशीत गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे 47-48 दिवसांचा 1.5 महिन्याचा साधारणतः कालावधी गुरुग्रह कर्क राशीत राहणार आहे. आणि पुन्हा तो 5 डिसेंबर 2025 ते 1 जून 2026 पर्यंत मिथुन राशीतून गोचर भ्रमण करणार आहे पुढच्या सलग 6 महिन्यांसाठी, म्हणजे आधीचे 5 ते 6 महिने, नंतरचे 6. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. हा नावाप्रमाणे मार्गदर्शन करणारा व मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही असं म्हणत असतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती आणि कोणत्याही कार्यात मिळणारं यश या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह कुंडलीमध्ये गुरुग्रह मानला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत व सहजरित्या मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान मिळवताना सुद्धा दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामीग्रह असून कर्क या राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीमध्ये असतो. थोडक्यात काय तर आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर धनु, मीन किंवा कर्क राशीमध्ये असेल कुंडलीमध्ये तर तो निश्चित शुभ फळ देतो. तर मकर राशीमध्ये गुरुग्रह नीच राशीचं फळ देतो, म्हणजे अशुभ फळ देतो. चला तर मग आता जाणून घेऊया आपल्या मिथुन राशीसाठी गुरुग्रहाचा हा जो राशी बदल होतो आहे, स्थान बदल होतो आहे, तो कसा राहणार आहे, काय मिळणार आहेत त्याचे शुभ किंवा अशुभ फळ आणि काय करायचे आध्यात्मिक उपाय शुभ फळ प्राप्तीसाठी. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाच्या स्थितीनुसार व आपल्या राशीला सुरू असलेल्या सध्याच्या दशा महादशेनुसार ही फळं आपल्याला मिळताना दिसते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. हे भविष्य किंवा ज्योतिष कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत.
आपल्या मिथुन राशीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ह्या गुरु ग्रह गोचर बदलाची, भ्रमणाची, ती म्हणजे आपल्याच राशीतून हा भ्रमण, गोचर भ्रमण सुरू होणार आहे. म्हणजेच आपल्या राशीच्या पहिल्या स्थानातून गोचर भ्रमण. आणि कुंडलीतलं पहिलं स्थान हे केंद्रस्थान आहे, म्हणजे ज्याला आपण पॉवरफुल स्थान म्हणतो, प्रथम स्थान, पहिलं घर हे अभ्यासलं जातं व्यक्तिमत्व, विचारधारा, निर्णय क्षमता यासाठी. गेल्या वर्षभरामध्ये गुरुग्रह आपल्या राशीला 12वा असल्यामुळे बरीचशी होण्यासारखी कामंसुद्धा रखडली होती. कार्यामध्ये मनासारखं यश मिळत नव्हतं, तर काही ठिकाणी महत्त्वाचे व्यवहार, मग ते कामातले असतील, पैशाचे असतील, अडकून पडले होते आणि कामामध्ये नुकसान होताना दिसले. या सगळ्यांमध्ये आता आपल्या राशीच्या मंडळींना मिळणार आहे खूप चांगला असा दिलासा, कारण गुरुग्रह आपल्या राशीच्या पहिल्या घरात म्हणजे आपल्याच राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे पुढील वर्षभरासाठी. त्यामुळे आत्तापर्यंत रखडलेल्या, अडकलेल्या कामावर पुन्हा एकदा नव्या उत्साहात, नव्या जोशात सुरुवात आपण या वर्षात म्हणजेच या मे महिन्यापासून सुरू करू शकता. आणि हे गुरुचं वर्ष वर्ष जे आम्ही म्हणत असतो ते म्हणजे 14 मे 2025 ते जून 2026. मात्र जुन्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. ही रखडलेली, अडलेली, जी नुकसानीत गेलेली कामं आहेत ती तशी का झाली याचा अभ्यास करायचा आहे आणि त्या झालेल्या जुन्या चुका सुधारून आपल्या मंडळींना पुन्हा एकदा आपल्या कामाला सुरुवात करताना योग्य व्यक्तींचा सल्ला, योग्य नियोजन, योग्य अभ्यास आणि संयम हे सगळं सांभाळून आणि लक्षात घेऊन पुन्हा एकदा आपल्या कामाचा श्री गणेशा या 14 मे नंतर करायचा आहे. तसेच आपल्या अभ्यासात आपल्या कार्याच्या अनुषंगाने भर सुद्धा घालायचे, म्हणजेच काहीतरी नवीन शिकून घेणं या वर्षभरात महत्त्वाचं राहील. परिपूर्ण यश मिळवण्यासाठी आपलं नॉलेज अपडेट आणि अपग्रेड करणं या काळात अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. तसेच जुन्या आरोग्याच्या तक्रारींवर सुद्धा काम केल्यास योग्य असा सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळेल या वर्षभरात. हे वर्ष आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपला गुणगौरव वाढवणारं निश्चित राहील. योग्य तो मानसन्मान, पदप्रतिष्ठा या प्राप्तीसाठी हे वर्ष आपल्याला योग्य अशी साथ सुद्धा मिळवून देईल. हा झाला गुरुग्रहाचा स्थान बदलाचा परिणाम, म्हणजे आपल्या राशीमध्ये गुरु आल्यानंतर, राशीला पहिल्या आल्यानंतर मिळणारं फळ. परंतु गुरुग्रहाची दृष्टी ज्योतिषशास्त्रामध्ये फार चांगला व सकारात्मक असा प्रभाव निर्माण करत असते व गुरु ग्रह कुंडलीमध्ये 3 घरांवर दृष्टी टाकत असतो. गुरुग्रहाची ही दृष्टी अमृतमयी दृष्टी समजली जाते, म्हणजे शुभ समजली जाते. अशा या प्रथम स्थानामध्ये आलेल्या गुरुग्रहाची पहिली जी दृष्टी पडते ती कुंडलीच्या 5व्या स्थानावर, पंचम स्थान म्हणजे प्रेम, उच्च शिक्षण, प्रेमसंबंध, संतती, कुंडलीमधलं शुभ स्थान. त्यामुळे हा गुरुग्रह बदल व पंचम स्थानावर पडणारी गुरुग्रहाची शुभ दृष्टी विद्यार्थ्यांसाठी मात्र विशेष लाभ मिळवून द्यायला मदत करेल. उच्च शिक्षणाचा निर्णय घेणं, शिक्षणासाठी परदेश गमनाची तयारी करणं, तसेच शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा, कॅम्पस इंटरव्ह्यूज आणि कॅम्पस सिलेक्शन अशा सर्व ठिकाणी अपेक्षित यशप्राप्तीचे मार्ग आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना खुले होताना दिसतील. अर्थात आपली प्रचंड मेहनत मात्र आवश्यक राहील, कारण भाग्याची साथ सुद्धा त्यांनाच मिळते जे प्रयत्नांची आणि अभ्यासाची पराकाष्ठा करतात. नुसतं भाग्यावर अवलंबून राहणारे कधीही यशस्वी नाही होत आणि मिळाले यश तरी ते टिकून नाही राहत. आणि म्हणूनच आपल्याला ज्योतिषशास्त्र कधीही दैववादी बनवत नाही, तर ते नेहमी आपल्याला कर्मवादी बनवते. पंचम स्थान हे प्रेमसंबंध, संतती यासाठी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करत असतं हे कुंडलीमधलं. त्यामुळे साहजिकच आयुष्याचा चांगला जोडीदार, चांगले प्रेमसंबंध जुळून येणं यासाठी हे वर्ष आपल्यासाठी शुभ राहील. या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर करण्याची संधी अवश्य आपण या वर्षभरात घेऊ शकता, अर्थात आपल्या कुटुंबियांच्या सहमतीने. तसेच जी मंडळी आधीपासूनच शेअर मार्केटशी संबंधित काम करत आहेत, त्यामध्ये आहेत, त्यांना त्यांच्या कामाचा खरा लाभ या वर्षभरामध्ये मिळायला सुंदर लागेल. आर्थिक उत्पन्न वाढवण्याचे नवीन स्रोत, नवीन मार्ग या काळात निर्माण होताना दिसतील. त्यामुळे नवीन स्क्रिप्ट अभ्यासायला हरकत नाही. मात्र यामध्ये चुकीच्या मार्गाचा मात्र अवलंब टाळायचा आहे. लोभाला बळी पडून नको ते धाडस दाखवायचं नाही, नाहीतर भविष्यात त्याचा जास्त त्रास आणि नुकसान होईल. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी योग्य तो अभ्यास करून अवश्य शेअर मार्केटमध्ये यायला हरकत नाही. तर ज्यांना याआधी मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठीच्या अडचणी येत होत्या, लग्न जुळवण्यामध्ये त्रास सुरू होता, त्या तक्रारीसुद्धा या काळात दूर होतील, कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी पहिल्या घरातून कुंडलीच्या सातव्या घरावर म्हणजे विवाहस्थानावर पडत आहे. त्यामुळे विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी हे वर्ष निश्चितच आपल्याला अनुकूलता वाढवणारं राहील. तसेच बऱ्याच काळापासून संतती प्राप्तीच्या मार्गात काही जणांना जर अडचणी येत होत्या, त्यांनी अवश्य या काळात योग्य डॉक्टरी सल्ला घेऊन पुन्हा एकदा संततीचा विचार करू शकता. तर आपल्या राशीच्या पालक मंडळींसाठी मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने योग्य असे निर्णय घेण्यासाठी, मुलांच्या लग्नकार्याच्या विचारासाठी हे वर्ष उत्तम साथ देईल. एकंदरीत काय तर मुलांच्या प्रगतीसाठी हे वर्ष पालक मंडळींना एक सुखद अनुभूती आणि अनुभव देणारं राहणार आहे. आपल्या कुटुंबात धार्मिक व मांगलिक कार्य या वर्षात आपल्या पुढाकाराने यशस्वीपणे पूर्णत्वाला जातील, कारण गुरुग्रहाची नवव्या घरावर म्हणजे भाग्यस्थानावर, धर्मस्थानावर पडणारी शुभदृष्टी. नव्याने व्यवसायात पदार्पण करण्यासाठी हे वर्ष उत्तम व्यावसायिक मंडळींसाठी, नोकरदार मंडळींसाठी सुद्धा. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये भागीदारीचा योग आहे त्यांनी भागीदारीत नव्याने व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर केलेला असेल तर तो अंमलात आणू शकता या काळात. यामध्ये आपल्याला जोडीदाराची साथ सुद्धा उत्तम मिळेल. भाग्य स्थानावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी जी मंडळी समाजकारण, राजकारण, धर्मकार्य, अध्यात्म, यामध्ये आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांना कार्यविस्तार करण्याची सुद्धा संधी देईल किंवा नव्याने पदार्पण करायला मदत करेल. अवश्य त्यामुळे त्यावरती लक्ष ठेवून राहा. तसेही आपली मिथुन राशी accounting, business management, share market, share मार्केटमध्ये पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, विविध भाषांचा अभ्यास व काम, दुभाषी, travels and tourism, publication, social media, event management, journalism, नाटक, सिनेमा, कला, वाणिज्य शाखा आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये मध्यस्थ एजंट म्हणून काम करणं अशा कार्यक्षेत्रात उत्तम कामगिरी बजावणारे असतातच. मंडळी, हे सगळं जरी खरं असलं ना तरी या वर्षभराच्या काळामध्ये कोणतेही निर्णय हे योग्य व जाणकार व्यक्तींचं मार्गदर्शन, आपला परिपूर्ण अभ्यास करूनच घ्यायचा आहे. कारण या मे 2025 पासून यशाचा राजमार्ग हा पुढील 1 वर्षासाठी नाही तर 3 वर्षासाठी खुला होत आहे. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे मिळवण्यासाठी उपायांचं म्हणाल तर ओम श्री लक्ष्मी नारायण नमो नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य रोज करायचा आहे. सोबत रोज 3 वेळा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण करायला बिलकुल विसरायचं नाही. तर बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण अगदी आपल्या वेळेप्रमाणे करू शकता. आपल्या देवपूजेत मेरुश्री यंत्र आणि कुबेर यंत्र या काळात या वर्षात अवश्य ठेवू शकता. त्याचं रोज दर्शन घेऊन आपल्या कामाची सुरुवात करणं अतिशय उत्तम राहील. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, आवडला असेलच तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू आणि ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर आपण आमच्याशी व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधू शकता आणि माहिती घेऊन नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. तसेच मंडळी, विविध मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला पाठवा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र ही सुद्धा मागवण्यासाठी आपण आमच्याशी संपर्क साधू शकता व्हॉट्सअपच्याद्वारे. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये फिरवणं म्हणजेच वास्तूतली चैतन्य ऊर्जा जागृत करणं आणि त्यामुळेच वास्तूतले छोटे मोठे असलेले दोषसुद्धा कमी व्हायला निश्चित त्याचा अनुभव येतो. तर मंडळी, असा राहणार आहे गुरुग्रहाचा गोचर भ्रमणाचा वर्षभराचा प्रवास आपल्या मिथुन राशीसाठी आणि तो आपल्याला नेहमी भाग्याची असलेली गणितं जुळवायला मदत करो हीच गुरुच्या चरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.